Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. विधानसभा निवडणूक तोंडावर आली आहे. असे असताना सर्वत्र निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. नेते मंडळींकडनं फिल्डिंग लावली जाते. अशा परिस्थितीमध्ये राहुरी तालुक्यातील सोनगाव येथील भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीमध्ये जाहीर प्रवेश केला. त्यामुळे भाजपला मोठा धक्का बसलाय. राज्यामधील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. राज्यभरामध्ये विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. नेते मंडळींकडनं फिल्डिंग लावली जाते. राहुरी तालुक्यातील सोनगाव येथील भाजप पदाधिकारी आणि काही कार्यकर्त्यांनी सोळा ऑगस्ट रोजी भाजपला रामराम ठोकत आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. त्यामुळे निवडणुकीच्या पूर्वीच पवार गटानं भाजपला धक्का दिलाय. आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये तनपुरेंच्या हस्ते भाजप पदाधिकारी उपसरपंच किरण अंत्रे यांच्यासह प्रशांत अंत्रे, किरण अंत्रे, महेंद्र अनाप, महेश पर्वत, संतोष अंत्रे, सूरज शिंदे तसेच चिंचोडी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य बन्याबापू पेटारे आदींसह त्यांच्या सहकार्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केलाय. यावेळी आमदार तनपुरे म्हणालेत की येणारा काळ हा महाविकास आघाडीचा आहे. येणाऱ्या काळामध्ये सत्तेचा उपयोग करून विकास केला जाईल. सोनगाव परिसरात संघटनेची ताकद वाढवण्यासाठी आणि विकासासाठी हा प्रवेश सोहळा आहे. नव्या जुन्यांची व्यवस्थितपणे सांगड घालून येणाऱ्या काळामध्ये सर्वांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तसेच आम्ही विरोधी गटामध्ये असताना देखील आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केवळ आमच्या विनंतीवरनं सोनगाव परिसरामध्ये अनेक विकास कामं केले. त्यामुळे गावाच्या विकासासाठी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्याशिवाय पर्याय नाहीये हे आम्हाला कळालंय. तसेच गावामधील गटातटाच्या राजकारणाला आम्ही वैतागलो आहोत. त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये जाहीर प्रवेश आम्ही केला आहे, असं मत किरण अंत्रे यांनी व्यक्त केलंय. राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केलेल्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं यावेळी स्वागत करण्यात आलं. यावेळी मिलिंद अनाप, अण्णासाहेब अनाप, सूर्यभान शिंदे, दिग्विजय शिरसाट, नरेंद्र अनाप आदींसह कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी सूत्रसंचालन शहराध्यक्ष संतोष आघाव यांनी केलंय.
भारतीय जनता पक्षाच्या काही कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. किरण अंत्रे जे मागच्या टर्ममध्ये तिथल्या ग्रामपंचायतीचे उपसरपंच होते ते आणि त्यांचे काही सहकारी अजून आज खरं ते चर्चेला इथं आले होते.
त्यांचे अजूनही काही सहकार्य आहेत, पण मात्र चर्चा झाल्यानंतर लगेच त्यांनी इच्छा व्यक्त केली आणि लगेच त्यांच्या काही सहकाऱ्यांचा इथं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष मध्ये प्रवेश झालेला आहे. गेल्या पाच वर्षामध्ये या राहुरी मतदारसंघामध्ये विशेषतः महाविकास आघाडीच्या सत्तेच्या कारकिर्दीमध्ये जी विकास कामं झाली, सोनगाव परिसरामध्ये देखील मोठं ऊर्जा विभागाची खूप सारी कामं झाली. तिथं अक्षरशः अशी परिस्थिती होती की एकेका फीडरवरचे ट्रान्सफॉर्मर बंद करून एक एक फीडर चालवायला लागायचा. आज हा फीडर, उद्या तो फीडर, आणि म्हणून मोठी दुर्दशा तिथल्या शेतकऱ्यांची विजेच्या बाबतीमध्ये होती. आपण सत्तेमध्ये आल्यानंतर लिंक लाईन टाकल्यामुळं तो प्रश्न तात्काळ सुटला. काही नवीन ट्रान्सफॉर्मर बसवले, कानडगाव सबस्टेशनचं काम झालं आणि मग विजेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात तिथल्या जो गंभीर होता अत्यंत, तो सोडवण्यात मदत झाली. काही रस्त्यांची कामं असतील, जलजीवन योजनेमधून पाण्याचे प्रश्न असतील, अशी कित्येक प्रश्नाची कामं आपण त्या ठिकाणी मार्गी लावू शकलो आणि त्याचा सगळा परिपाक म्हणून भविष्यामध्ये देखील महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. हे आता काळ्या दगडावरची रेघ आहे आणि म्हणून भविष्याचं देखील आणखीन विकासात्मक कामं व्हावीत आणि या दृष्टीनं त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये नव्या जुनांची मेळ घालून चांगली संघटना वाढून आणखीन विकासात्मक कामं त्या परिसरामध्ये होतील अशी मला खात्री आहे.
आम्ही आपल्या तालुक्याचे आमदार व माजी राज्यमंत्री माननीय प्राजक्तदादा तनपुरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये माझ्यासह आमच्या सात ते आठ कार्यकर्त्यांनी भाजपाच्या आज प्रवेश केला आहे. यामागे आम्ही ग्रामपंचायत मध्ये कार्य काम करत असताना दादांच्या माध्यमातून आमच्या गावासाठी विविध विकास कामांसाठी दादांची फार आम्हाला मदत झालेली आहे. राज्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये आमच्या परिसरासाठी, शेतकरी बांधवांसाठी लिंक लाईनचे फार मोठे काम दादांच्या माध्यमातून झाल्यामुळे त्याच नंतर विविध पद्धतीनं विविध प्रकरणे प्रस्ताव असतील ते दादांच्या माध्यमातून काम मार्गी लागले. या सर्व कामांना दादांनी आमच्या मागणीला न्याय दिला, म्हणून या सर्व गोष्टींच्या उद्देशाने आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यापुढेही तालुक्याची अस्मिता म्हणून आणि गावातील आमच्या गावातील गटातटाच्या राजकारणाला वैतागून आज आम्ही खरं तर हा निर्णयापर्यंत पोहोचलोय. तरी आम्ही दादांना आज विनंती केलेली आहे की यापुढेही आमच्या गावाच्या विकासासाठी आम्हाला साथ द्यावी आणि आम्हाला यापुढे ज्या काही निधीची गरज पडेल तो निधी आपण आपल्या माध्यमातून उपलब्ध करून द्यावा, अशा प्रकारे आम्ही आज दादांना विनंती करून जाहीर प्रवेश केलेला आहे.
या छोट्याशा मीटिंगचे प्रमुख पाहुणे दादा, तसेच भाजपातून आपल्याकडं आलेले किंवा आता प्रवेश करू इच्छिणारे आपले सगळे सहकारी आमचे सोनगावचे. आतापर्यंत आमचा परिसर प्रवरा परिसर प्रवरा पट्टा म्हणून ओळखला जायचा, ती ओळख कुठंतरी पुसत चाललेली आहे आता. आणि आमचा जो भाग आहे तो विकासापासून गेल्या दहा पंधरा वर्षापासून वंचित राहिलेला आहे. पण ह्या लोकांनाही लक्षात आलं, हे विद्यमान आता पाच वर्ष उपसरपंच होते, विद्यमान सदस्य आहेत प्रशांत आंत्रे, हे पदाधिकारी होते तिथले, त्या गटाचे प्रमुख कार्यकर्ते होते. यांनी एकेकाळी आम्ही यांच्या विरोधात इलेक्शन पण लढवलेले आहे. पण यांच्या ते लक्षात आलं का आपण आता विरोधात राहून फाय उपयोग नाहीये. मग गेल्या चार ते पाच वर्षामध्ये आपली विकासाची गंगा तिथपर्यंत एवढी वेगाने पोहोचली का दादांचा महिन्यातून एक तरी चक्कर आमच्या भागात असतो आता. आणि आम्ही म्हणजे प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक सांत्वन भेटीला दादांना घेऊन जातो. त्याचा ओळखून हे लोकांनी यांना समजलंय आता का आपल्याला दादांबरोबर गेल्यानंतर आपला गावाचा जो राहिलेला खुंटेला विकास आहे हा विकास निश्चितपणे होणार आहे. आणि मी दादांच्या वतीनं त्यांच्याशी बोललो अगोदर पण, आणि आजही तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं त्यांना सांगतोय का तुम्ही दिलेला जे विकासाचे इथून पुढे राहिलेले जे काम आहेत ते निश्चितच आपण सगळे मिळून पूर्ण करणार आहोत. आणि दादांनाही आश्वासित करतोय का इथून माग जे झालं असेल आमचं गावाने जे म्हणजे काय होतंय, मतपेट्या उघडल्या की अनापवाडी सोनगाव एक दोन तीन पहिले बूथ आमचे ते रिवाज गेले का आम्हालाच कसं तरी वाटायचं ते. पण सगळ्यांच्या वतीनं आणि नवीन पदाधिकारी किंवा जुन्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी दादांना आश्वासित करतोय का इथून पुढे आम्ही कमीत कमी पन्नास टक्क्याच्या पुढे राहणार.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.